हिंदू धर्मामध्ये जो शेवटचा घटक आहे, ज्याला आपण वंचित म्हणतो, शूद्र म्हणतो किंवा दलित म्हणतो, यांच्यावर खरंच हिंदू धर्माने अन्याय केला होता का, अत्याचार केला होता का, किंवा त्यांना तिरस्काराची, अपमानाची वागणूक त्यांनी दिली होती का? आणि खरंच दिली असेल तर याच्यामुळे हिंदू धर्माचं काय नुकसान झालं? जगाच्या कानाकोपऱ्यात हिंदू धर्माच्या मागून येऊन अनेक धर्म पोहोचले, परंतु हिंदू धर्माचा पाहिजे तेवढा प्रचार आणि प्रसार झाला नाही. हे नेमकं कशामुळे झालं आणि हिंदू धर्माचा सगळ्यात मोठं नुकसान कोणी केलं, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुमच्या ज्ञानामध्ये भर घालणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही माहिती तुम्हाला कोणीही सांगणार नाही, ती माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. या चार वर्णामुळेच हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला नाही. आता या चार वर्णानेच हिंदू धर्माचं नुकसान केलं. आता ते कशा पद्धतीने केलं तुम्हाला सगळ्यांना या गोष्टीची कल्पना आहे, परंतु मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल. हिंदू धर्माचा जो शेवटचा वर्ण आहे त्याला आपण शूद्र म्हणतो. हा शूद्र वर्ण हिंदू धर्माचा पाया आहे. आता मला सांगा, एखादी जर आपण बिल्डिंग बांधतो, एखाद्या घराचं जर आपल्याला बांधकाम करायचं असेल तर त्या घराचं बांधकाम करत असताना सगळ्यात शेवटला खाली काय असतं, तर खाली असतो पाया. तो पाया जर मजबूत असेल तर ते घर, ती इमारत मजबूत राहते, चांगल्या प्रकारे ती मजबूत आणि भक्कम बनते. तसंही ही वर्णव्यवस्था फक्त आणि फक्त आपला हिंदू धर्म फक्त आणि फक्त शूद्रांच्यामुळे सुरक्षित होता. शूद्र ह्या धर्माचा पाया होते, दलित समाज या धर्माचा पाया होता आणि सगळ्यात शेवटचा जो उपेक्षित घटक होता हाच या धर्माचा पाया असल्यामुळे ह्याच घटकाकडे काही लोकांनी दुर्लक्ष केलं. काही काही लोकांनी जे वरचे जे लोक होते, ब्राह्मण असतील, क्षत्रिय असतील, वैश्य असतील, त्या वरच्या लोकांनी काय केलं, खालच्या पायाची जी भूमिका बजावणारे लोक होते, दलित लोक, यांच्यावर अन्याय केला, अत्याचार केला. आणि मग परिणामी काय झालं, त्या पाया असणारा जो शूद्रवर्ग होता त्या शूद्रवर्गाला अपमानाची जाणीव झाली. त्यांना वाटलं, अरे आपण एवढी मरमर करतो, एवढं धर्माचा प्रचार आणि प्रसाराचं आपण काम करतो, एवढं आपण धर्माचं काटेकोरपणे पालन करतो आणि हा धर्म सुरक्षित राहावा याच्यासाठी आपण काय नाही केलं, सगळं केलं, तरीसुद्धा आपल्यावर जर एवढा अन्याय होत असेल तर आपण बाजूला जाऊ. आणि ते बाजूला गेले आणि त्याच्यामुळे ती चारही वर्णव्यवस्था जी आहे ती ढासळली आणि परिणामी हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार झाला नाही. तर मित्रांनो, दलितांवर कशा पद्धतीने हिंदू धर्माने अन्याय केला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. ज्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जाती आणि धर्माला अजिबात महत्त्व नव्हतं. शिवाजी महाराज मुळामध्ये जात मानत नव्हते. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वर्णव्यवस्थेला अजिबात महत्त्व नव्हतं. महत्त्व होतं ते माणसाच्या कर्माला, माणसाच्या कर्तृत्वाला आणि माणसाच्या शौर्याला. या सगळ्या गोष्टी पाहून शिवाजी महाराजांनी माणसं जोडली आणि स्वराज्य निर्माण केलं. परंतु मित्रांनो, शिवाजी महाराज गेल्यानंतर, छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर पेशवाईचा काळ सुरू झाला आणि या पेशवाईच्या काळामध्ये जे शिवाजी महाराजांनी जी सूत्र आणली होती ती बाजूलाच गेली. परंतु पेशवाईच्या काळामध्ये मनुस्मृतीला प्राधान्य भेटलं आणि या प्राधान्यामुळे पेशवाईंचा जो राज्यकाळ होता तो अत्यंत भयानक होता.
काही काही लोकांना वाटेल की हिंदू धर्माचा सगळ्यात मोठा उदय त्यांच्या काळात झाला असेल, पण मी तुम्हाला नक्की सांगेल तर हिंदू धर्माचं सगळ्यात मोठं नुकसान पेशवाईच्या काळात झालं, हे तुम्हाला मी जबाबदारीने सांगतो. तर मित्रांनो, नंतर काय झालं, पेशवाईचा काळ आला आणि या पेशवाईच्या काळामध्ये जे दलित वर्ग होता, जो शूद्र वर्ग होता, या शूद्र वर्गावर अन्याय आणि अत्याचार व्हायला सुरुवात झाली. आता मुळामध्ये बघा, ब्राह्मण जे होते हे मुळामध्ये वेदपठण, अध्ययन आणि शिकवणं, अध्ययन अध्यापन करणं हे त्यांचं कर्तव्य होतं. पण अध्ययन अध्यापन करणं सोडून त्यांनी हातामध्ये तलवारी घेतल्या आणि युद्ध करायला लागले. मग त्याच्यामुळे त्यांना वाटलं की सगळंच आम्ही करतो. काय त्यांच्या मनामध्ये असा भ्रम झाला की आम्ही सगळेच कामं करू, आम्ही क्षत्रिय पण क्षत्रियाचं सुद्धा आम्ही काम करू, वैश्याचं सुद्धा आम्ही काम करू, याच्यापुढे जाऊन ते म्हणतात आम्ही पौरोहित्य पण करू. जे चार वर्णाची जी कामं होती ती सगळी कामं त्यांच्या काळात त्यांनीच त्या स्वतःकडे ठेवून घेतली. म्हणजे काय, आता मला सांगा, जर क्षत्रियाचीच कामं ते स्वतः करू लागले तर ते शूद्रांना काय महत्त्व देतील? मग त्या टायमाला त्यांनी पेशवाईचा काळ आल्यावर त्यांनी सगळ्या वर्णासोबत तिरस्काराची वागणूक दिली. क्षत्रियासोबत ते नीट राहिले नाही, त्याचं कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या. दुसरं म्हणजे वैश्यासोबत ते सुद्धा नीट राहिले नाही, आणि तिसरं म्हणजे शूद्रासोबत सुद्धा ते नीट राहिले नाही. म्हणजे त्यांचा काळ आल्यावर त्यांना वाटलं की आम्हीच काय आहेत, आम्हीच कोण आहेत, असा प्रकारचा त्यांना अहंकार झाला. आणि या सगळ्या अहंकारातून त्यांनी हिंदू धर्माच्या पतनाला सुरुवात झाली. आणि हे सगळं होत असताना मित्रांनो, त्यांनी दलितांवर अन्याय करायला सुरुवात केली. आता तो अन्याय कशा पद्धतीने केला तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. पाठीमागं झाडू बांधायचा, त्या गळ्यामध्ये एक मडकं अडकवायचं आणि त्या आता हे कशामुळे माहिती आहे का तुम्हाला? दलित माणूस जर एखादा शूद्र माणूस जर जमिनीवर चालायला लागला आणि जमिनीवर चालत असताना जर त्याच्या पायाचे ठसे जमिनीवर उमटले तर ते जमिनीवर उमटलेले ठसे एखाद्या ब्राह्मणाच्या किंवा एखाद्या पेशव्याच्या पायाला त्या मातीची धूळ लागू नये किंवा ते ते ठसे त्यांच्या पायावर ठशावर ठसे पडू नये म्हणून ते ठसे बुजल्या जावात, म्हणून ते त्या ठिकाणी रस्ता झाडून जावात, दलित ज्या रस्त्याने जातात तो रस्ता झाडण्यात जावा म्हणून त्यांच्या पाठीला झाडू बांधायचा. आणि दलित माणूस किंवा जो शेवटचा शूद्र घटक आहे त्या शूद्र घटक जमिनीवर थुंकू नये आणि जर थुकला तर ती जमीन अपवित्र होईल म्हणून त्याची थुंकीसुद्धा जमिनीवर पडू द्यायची नाही, म्हणून मडक्याची अवस्था, गाडग्याची अवस्था, अशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय झाला. अरे त्यांना सार्वजनिक ठिकाणी पाणी पण प्यायला चान्स नव्हता, सार्वजनिक ठिकाणी त्यांना पाणी पिता येत नव्हतं, सार्वजनिक कार्यक्रमात त्यांना सहभागी होता येत नव्हतं. आणि सगळ्यात मोठं नुकसान जर त्यांनी कोणतं केलं असेल तर त्यांनी सांगितलं की पेशव्याच्या काळामध्ये जे सेना होती, ज्याला आपण सैनिक म्हणतो, ज्याला आपण युद्धाच्या काळामध्ये जे लोक आपल्याला आपल्या देशाचं रक्षण करतात, आपल्या राज्याचं रक्षण करतात, त्या सैन्यबलामध्ये त्या काळात पेशव्यांनी महारांना काढून टाकलं. जो शूद्र समाज होता, म्हणजे शूद्र थोडक्यात महार म्हणण्यापेक्षा शूद्रच म्हणू, या शूद्र समाजाला पेशव्यांनी काय केलं, सैन्य भरतीतून बाजूला केलं. म्हणजे काय, त्यांच्या हातामध्ये तलवारी दिल्याच नाही. ते म्हणले आम्ही सगळं करू, काय होत नाही, तलवारी आम्हीच चालवू, वैश्याचं आम्हीच काम करू, क्षत्रियाचं सुद्धा आम्हीच काम करू, म्हणजे सगळं त्यांचं स्वतःचंच राज्य होतं. मग त्यांनी काय केलं, महारांना सैन्यापासून दूर ठेवलं. जेवढे काही सैनिक शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महार भरती झाले होते मी सांगितलं तुम्हाला, शिवाजी महाराजांच्या काळात जात पात मान्य नव्हती आणि या सगळ्या गोष्टी शिवाजी महाराजांनी सगळ्या लोकांना घेतलं होतं. परंतु पेशव्याच्या काळामध्ये जे महार समाज होता, दलित समाज होता, शूद्र समाज होता, यांना सैन्यातून बाजूला काढण्यात आलं आणि आता फक्त आणि फक्त ब्राह्मणाचं सैन्य आणि त्या टायमाला त्याच्यात काही थोडेफार मराठेसुद्धा होते. हे सगळं सैन्यबल त्यांनी त्या ठिकाणी तयार केलं. आता इंग्रजांना या गोष्टीची कानकून लागली. इंग्रजांनी या गोष्टीची कानकून लागल्यावर इंग्रजांनी विचार केला, अरे आपल्याला तर सैन्याची आवश्यकता आहे. इंग्रज ईस्ट इंडिया कंपनी भारतामध्ये स्थापन केली आणि त्यांचा विस्तार त्यांना करायचा होता. आता त्यांचा विस्तार जर त्यांना करायचा असेल तर त्यांनी विचार केला, आपल्याला सैन्यबळ पाहिजे, पेशव्यांना हरवायचं आहे. म्हणून त्यांनी काय केलं, जो दलित समाज आहे, जो शूद्र समाज आहे, या शूद्र समाजांना सोबत घेतलं आणि त्यांना त्यांच्या सैन्यामध्ये भरती करून घेतलं. मित्रांनो बघा, सगळ्यात मोठं नुकसान इथंच झालं धर्माचं. अरे आपल्या धर्माची ध्येय धोरणं सगळ्यालाच येतील जमतील असं नाही. बघा, आपल्या धर्मामध्ये जी काही सूत्र आहेत, ही सूत्र काही लोकांनी मनोवंचित केली, काल्पनिक केली आणि त्या सगळ्या सूत्रांमुळे हिंदू धर्माचं सगळ्यात मोठं नुकसान झालं. मग काय झालं, त्या इंग्रजांनी त्या सगळ्या दलित वंचित वर्गांना सोबत घेतलं आणि सैन्यामध्ये भरती केलं आणि भविष्यामध्ये याच गोष्टीमुळं भीमा कोरेगावचं युद्ध झालं. आता या गोष्टीची सगळ्यांना कल्पना आहे, जास्त विषय काय खोलवर नेत नाही. पण सगळ्यात मोठा विषय काय झाला की त्या काळामध्ये त्यांना बाजूला करण्यात आलं आणि तिथून पुढंच त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार जास्त प्रमाणात झाले आणि जास्त प्रमाणात अन्याय अत्याचार झाल्यामुळे त्याच टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं तर सांगितलं की आमच्या समाजावर एवढा अन्याय होत असेल तर आम्ही तो धर्म ठेवणार नाही, आम्ही त्या धर्मामध्ये राहणार नाही. ज्या ठिकाणी आम्हाला अपमानाची वागणूक मिळते, सन्मानाची वागणूक मिळत नाही, त्या धर्मामध्ये आम्ही राहणार नाही. आणि मग त्या लोकांनी धर्म सोडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो धर्म सोडला आणि धर्म परिवर्तन केलं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घेऊया की हिंदू धर्मामध्ये जे वर्ण होते त्या वर्णामध्ये सगळ्या वर्णांनी एकमेकाला सहकार्य करून जर ही भूमिका ठेवली असती तर धर्म शाबूत राहिला असता. परंतु काही घटकांनी जो हिंदू धर्माचा पाया आहे त्याला आपण शूद्र म्हणतो, याच्यावरच जर अन्याय अत्याचार होत असेल, भावाभावासारखी जर वागणूक त्यांना मिळत नसेल तर साहजिक ते धर्म सोडून जातील. आणि आजही हिंदू धर्मापासून जो आपण शूद्र वर्ग म्हणतो, त्याला आपण दलित म्हणतो, हे सगळे लोक हिंदू धर्मापासून बाजूला चाललेत. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे काय, त्यांना तिरस्काराची आणि अपमानाची वागणूक दिली. अरे एकाच आईची जर लेकरं असतील, चार वर्ण आहेत, ते चारही वर्ण जर एकमेकाला भाऊ समजत असतील, तर एकमेकाला पूरक जर काम करत असतील, एकमेकाला पोषक जर काम करत असतील तर हा धर्म वाढायला वेळ लागणार नाही. पण नेमकं झालं काय, त्याच वेळेमध्ये शिवाजी महाराजांच्या काळात तर चांगलं होतं, परंतु पेशव्याच्या काळामध्ये या गोष्टीला तिलांजली झाली आणि जात व्यवस्था पुढं आली आणि या जात व्यवस्थेचं खापर हिंदू धर्मावर फुटलं आणि हिंदू धर्माचा म्हणावा तेवढा प्रचार आणि प्रसार झाला नाही. धर्म स्वतःकडे ठेवून घेतला, धर्माला स्वतःची मक्तेदारी समजून घेतली. हा धर्म आमचाच आहे, या धर्माचा आम्ही काय करायचं ते करू, अशा प्रकारची अहंकाराची भूमिका जागी झाली. त्याच्यामुळे हा दलित समाज धर्मापासून लांब गेला.
तर मित्रांनो, जर हिंदू धर्माला वाढवायचा असेल, प्रचार आणि प्रसार करायचा असेल, तर हिंदू धर्माचा जो शेवटचा घटक आहे, ज्याला आपण दलित आणि वंचित म्हणतो, शूद्र म्हणतो, या शूद्रांना वर आणण्याचं काम आपण केलं पाहिजे. अरे चार वर्ण तर भावाभावासारखं राहून हा धर्म वाढवला पाहिजे. आणि एक ध्यानात ठेवा, मुळात कोणता धर्म वाईट नसतो. धर्मामध्ये जी काम करणारी कार्यकर्ते असतात ती लोकं मात्र वाईट असतात. धर्माचं भांडवल करणारी लोकं वाईट असतात. त्याच्यामुळे कुठल्याही धर्माचं भांडवल झालं नाही पाहिजे. प्रत्येकाने आपापला धर्म जगला पाहिजे, जपला पाहिजे. हीच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.